स्वागत आहे तुमचं Yash Aradhye YouTube चॅनलमध्ये. तुम्हा प्रत्येकाला आता कॉलेजेस मिळालेले आहेत आणि बऱ्यापैकी आता आपलं कॉलेज आपण म्हणूया फिक्स केलेलं आहे. पण आता प्रश्न नक्कीच पडलाय की मी हॉस्टेल करू, पीजी करू का फ्लॅट करू, नेमकं मी यामधला कोणता म्हणूया माझ्या राहण्यासाठी, माझ्या जेवणासाठी किंवा माझ्या या चार वर्षाच्या जर्नीमध्ये माझ्यासाठी बेस्ट कोणतं असणार आहे, हा प्रत्येक तुमच्या पालकांच्या आणि मुलांच्या मध्ये प्रश्न असणारच आहे आणि त्यालाच आज आपण उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया. आणि माझ्याकडे जी माहिती आहे ती मी तुम्हाला देणार आहे, जेणेकरून तुम्ही हे जे डिसिजन तुम्हाला घ्यायचंय हे तुम्ही क्लिअर आणि इझिली घेऊ शकताच. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इंजिनिअरिंग ॲडमिशन रिलेटेड भरपूर महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहेच. दोन महत्त्वाच्या गोष्टी अनाउन्समेंट आहेत. कोडिंग कोर्सची बॅच टू उद्या गणपती बाप्पाचं आगमन होत आहे, त्या शुभ दिवशी आपण करतोय. प्लस उद्या तुमच्यासाठी मिशन रूममेट सुद्धा आपण लॉन्च करतोय. मिशन रूममेट्स म्हणजे काय, मला माहिती आहे की आपली कम्युनिटी खूप स्ट्रॉंग आहे. आपली कम्युनिटी म्हणजे जे मुलं, जे पॅरेंट्स मला फॉलो करतात, हे नक्कीच एक वेगळे आपण पॅरेंट्स आहोत, एक आपली कम्युनिटी वेगळी आहे. का? कारण एवढे लॉंग व्हिडिओज, एवढ्या मोठे व्हिडिओज बघणं आजकालच्या जनरेशनला अवघड आहे की युजली कोणी बघत नाही. सो आपल्याकडे माझ्याशी जे कनेक्टेड पॅरेंट्स आहेत किंवा जे स्टुडंट्स आहेत ते मी म्हणेन की खूप चांगले आहेत किंवा आपण एकामेकाला ओळखतोय, खूप वेगळी आपली स्ट्रॉंग कम्युनिटी आहे. तर आपल्याच कम्युनिटीमधून जर तुम्हाला रूममेट्स मिळाले तर खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि कित्येक मुलांना आपल्यापैकी सेम सेम कॉलेजेस आहे, कित्येक मुलांना जे एस पी एम मिळालं असेल, A I S S M S मिळालं असेल, कित्येक मुलांना वेगवेगळी कॉलेजेस मिळाले आहेत. सो आपण जर असं केलं की सगळेजण एकत्र आलो, वेगवेगळ्या ग्रुपचे, वेगवेगळ्या कॉलेजेसचे वेगवेगळे व्हॉट्सअप ग्रुप बनवले, तर तुम्ही त्याच्यातून तुमच्यासाठी रूममेट शोधू शकता. आणि हे फ्रीली मी गेली चार पाच वर्ष झालं करतोय आणि ह्याही वर्षी मिशन रूममेट्स तुमच्यासाठी उद्या गणपती बाप्पा येणारच आहे, तर त्या दिवशीच आपण हे लॉन्च करत आहोतच. सो सगळ्यांनी रेडी राहायचं आणि ज्यांना व्हॉलेंटिअर करायचं की दादा मला या ग्रुपचा ऍडमिन बनायला आवडेल, तर तसं मला व्हॉट्सअपही नक्की करा, मी तुम्हाला त्याच्यामध्येही त्या टीममध्येही तुम्हाला नक्कीच पार्टिसिपेट करायला लावेल. आणि उद्या किंवा परवामध्ये मोस्टली उद्या मी मिशन रूममेट्स लॉन्च करेन आणि जेणेकरून तुम्हाला तुमचे रूममेट्स मिळणं सोपं होणार आहे. महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की आता जसंच हे सगळं सुरू होतं, आता राहणं, खा जेवण या थोडंसं गोष्टीकडे आपला कल वाढतो. आता ते बघितल्यावर तुम्ही काही कॉलेजेसमध्ये व्हिजिट दिली असेल, जे तुमच्या लक्षात आलं असेल की त्यांचं त्यांचं स्वतःचं हॉस्टेल आहे, काही कॉलेजेसमधले असतील की आमचं हॉस्टेल नाही आहे. मग प्रश्न पडतो की मी हॉस्टेल करू, पीजी करू का फ्लॅट करू. मी याचं एक सिम्पल तुम्हाला सिम्पल एक म्हणजे म्हणूया एक ट्रिक सांगतो, लक्षात घ्या. विचार करा, जर तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल तर तुमचा एक ॲव्हरेज इयरली खर्च किती होतो, तर ऐंशी हजार हा राहण्याचा आणि जेवणाचा. मी चाळीस हजार रुपये तुमचं राहणं पकडतो, जर तुम्ही पीजीजवर राहिलात तर किंवा फ्लॅट्सवर राहिलात तर चाळीस हजार रुपये इयरली is enough. आणि जेवणाचे चाळीस हजार, सकाळी दुपारी मेस जरी तुम्ही लावली तर तीन हजार रुपये आपण जरी महिना पकडली मेस तरी ते चाळीस हजारामध्ये होतं. म्हणजे ओव्हरऑल जेवण आणि बेसिक राहणं याच्यासाठी तुम्हाला जात असतात ऐंशी हजार रुपये ऑन अँड ॲव्हरेज. जर तुमचं कॉलेज ऐंशी हजारामध्ये तुम्हाला हॉस्टेल अवेलेबल करून देत असेल तर नक्की तुम्ही तुमच्या कॉलेजचं हॉस्टेल घ्या. कित्येक कॉलेजेस आहेत ज्यांचे हॉस्टेल अफोर्डेबल आहेत, फॉर एक्झाम्पल पीव्हीजी आहे, सिंहगड आहे, जे एस पी एम ताथवडे आहे. मला वाटतं की यांचे हॉस्टेल ऐंशी नव्वद या रेंजमध्ये जात असतील. बट ओव्हरऑल ठीक आहे की आपण एक म्हणूया बाहेरही आपल्याला पैसे द्यायचे, तिकडे थोडेसे दहा पंधरा हजार जास्त गेले तर सिक्युरिटी आपल्याला मिळते, थोडंसं म्हणूया एक बेटर लाईफ आपल्याला मिळते. हॉस्टेलचे गोष्टी सोप्या असतात, आपल्याला काही फार गोष्टी मॅनेज कराव्या लागत नाहीत, त्यामुळे हॉस्टेल नक्कीच चांगले. पण काही कॉलेजेस आहेत ज्यांची हॉस्टेलची फीस दीड लाख आहे, दोन लाख आहे, विदाऊट इन्क्लुडिंग जेवण. असे काही कॉलेजेस आहेत ज्याची फीस खूप प्रमाणाच्या बाहेर जास्त आहे. तर या केसमध्ये मात्र तुम्ही हॉस्टेल्स अवॉइड केले पाहिजेत. का? कारण लक्षात घ्या, अशा हॉस्टेल्समध्ये तुम्ही किती वर्ष सर्व्हाइव्ह करू शकता? कॉलेजची फीस सिक्स्टी आहे, सेव्हन्टी थाउजंड आहे आणि तुमच्या हॉस्टेलची फीस दोन लाख, अडीच लाख. पालक म्हणजे लोन काढून हे भरतात, पण त्याचा उपयोग होत नाही. लक्षात घ्या, पुढच्या वर्षी तुमची मुलं फ्लॅटमध्येच जाणार आहेत. पुढच्या वर्षी तेवढं कॉस्ट बेअर करण्यापेक्षा तुम्ही काय म्हणणार की पीजीलाच राहा, मग तेपेक्षा आजच करा ना. त्याच्यामध्ये तुम्ही जर दोन दोन अडीच अडीच लाख रुपये नुसते जेवणाचे किंवा राहण्याचे एका वर्षाला देताय, त्याच्यामध्ये त्याचे तीन चार वर्ष होतात. त्याच्यामुळे जर तुमच्या कॉलेजचं हॉस्टेल मी म्हणेन एक लाखाच्या आत जेवण आणि खाणं ओके तुम्हाला देत असेल तर शंभर टक्के तुम्ही तुमचं हॉस्टेल करा, कारण सेफ असतं, टेन्शन नसतं त्याचं आपल्याला आणि तुम्ही युज टू होता. पण जर तसं होत नसेल तर सरळ सरळ तुम्ही फ्लॅट किंवा पीजी बघू शकता. आता हा फ्लॅट किंवा पीजी काय प्रकारे लक्षात घ्या. काही काय म्हणूया ओनर्स आहेत ज्यांचं पुण्यामध्ये फ्लॅट आहे, माझा समजा फ्लॅट आहे, तर मी काय करेन की मी हा फ्लॅट रेंटवर देऊ शकतो, बरोबर आहे. मला काय मी म्हणेन की तुम्ही चार मुलं राहा, पाच मुलं राहा, सहा मुलं राहा, काय करायचं करा, पण मला समजा एक वीस हजार रुपये रेंट आला पाहिजे किंवा दहा हजार रुपये, जे काही डिपेंडिंग ऑन एरिया, मला सर्टन अमाऊंट एवढी महिन्याच्या महिन्याला एक तारखेला आले पाहिजे. तर तुम्ही जर चार मित्र शोधले आणि समजा रेंट दहा हजार आहे तर अडीच अडीच हजारामध्ये तुम्हाला मिळू शकतं. समजा रेंट तेरा हजार आहे, चौदा हजार आहे, वन बी एच के इनफ असतो तुमच्यासाठी, तर तुम्हाला ते इनफ होतं. म्हणजे हॉलमध्ये दोघं मुलं राहू शकतात, बेडरूममध्ये दोन मुलं, तर चार मुलं तुमची झाली आणि तुम्ही व्यवस्थित तिथे राहू शकता. सो अडीच तीन म्हणजे मॅक्झिमम साडेतीन हजार चांगल्यातला चांगला फ्लॅट तुम्हाला भेटू शकतो आणि हे तुम्हाला फ्लॅट सिस्टम कधीही चांगलीच आहे. पीजीज म्हणजे काय की काय केलं जातं की त्या सर्टेन वे मध्ये एक प्रायव्हेट हॉस्टेलच क्रिएट केलं जातं म्हणूया, आणि एकेका रूममध्ये दोन दोन तीन तीन बेड्स असतात आणि ते बेड्स तुम्हाला सेल केले जातात किंवा म्हणूया ते बेड्सची जी व्हॅल्यू असते ती असते. मग आता याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक आहे समजून घ्या. जेव्हा तुम्ही फ्लॅट करताय, ओके, जेव्हा फ्लॅट करता तेव्हा काय होतं की समजा कोणी तुमचा रूममेट सोडून गेला किंवा तुमचा रूममेट मधलं कोणीतरी सपोज गेलं तर तुमच्यावर ती जबाबदारी असते की त्या मालकाला रेंट द्यायचा आहे. पण पीजी मध्ये काय असतं, मे बी तुमचा रूममेट सोडून गेला, काही झालं तर तुम्हाला त्याचं टेन्शन नसतं, कारण तो पीजीचा जो कोणी ओनर असतो तो त्याचं काम आहे की तुमच्या रूममेटमध्ये म्हणजे तुमची जी रूम असेल त्याच्यामध्ये तुम्हाला नवीन रूममेट शोधून देणं. सो तुम्हाला याची काही काळजी करायची गरज पडत नाही. सो पीजी आणि फ्लॅट यामध्ये जे तुम्हाला अवेलेबल आहे, जर तुम्हाला चार मुलं भेटली, ओके, चार चांगली मुलं भेटत असतील, चार चांगल्या मुली भेटत असतील, तुमच्या तुमच्या सोयीप्रमाणे सगळं बरोबर वाटत असेल, ओके वाटत असेल, तर फ्लॅट करणं कधी योग्य, कारण चांगलं आहे, तुम्हाला फ्लॅट मिळतो, तुम्हाला थोडीशी म्हणूया मोबिलिटी मिळते, व्यवस्थित राहता येतं, कम्फर्टमध्ये राहता येतं. पण जर मिळत नसतील तर आता शोधण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा पहिलं वर्ष तुम्ही पीजी करा, ओके, तुम्हाला ती एरिया, तुम्हाला तो लोकॅलिटी समजते की तिथे काय आहे, कसं आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला समजतील.
सेकंड इयरला तुम्ही फ्लॅट करू शकता आणि तिथे तुमचे तोपर्यंत मित्र पण बनतात. ओके, तुम्हाला दोन चार चांगले मित्र पण बनतात, चांगल्या मैत्रिणी बनतात, सुद्धा तुमच्याकडे ग्रुप असतो तुमचा, तुम्ही तो अख्खाच्या अख्खा ग्रुप मिळून छानपैकी फ्लॅट करू शकता. सो that तुमचं जर माझं ओव्हरऑल सजेशन असं असेल, जर बजेटमध्ये बसते, जर ते एक लाखाच्या आत आहे, तसं म्हणजे नव्वद हजाराच्या आत आहे, तर नक्की कॉलेजचं हॉस्टेल करा. जेवण खाऊन देत असतील तर एक पर्यंत सुद्धा it is fine. पण जर हे एकच्या वर जात असेल पुण्यासारख्या शहरामध्ये तर मग हे तुम्हाला जास्त चार्ज करतायत. तुम्हाला तुमच्या कॉलेजच्या बाहेरच पीजीज किंवा फ्लॅट हे शंभर टक्के अवेलेबल होणार आहेत. तर तुम्ही पहिले पीजीला प्रेफरन्स द्या जर तुम्हाला रूममेट्स मिळत नसतील तर, आणि जर रूममेट्स मिळत असतील तर नक्कीच फ्लॅट हा बेटर ऑप्शन आहे, कारण बऱ्याचशा तुम्हाला त्याच्यात फायदाच होतो, त्यात काही नुकसान होणार नाहीये. मग माझे I hope तुम्हाला हे पूर्ण कॉन्क्लुजन एक क्लिअर आयडिया आली असेल की मी काय केलं पाहिजे. आता बेसिकली दादा मग मी रूममेट शोधू कसे किंवा काय करू? युजली बघा एका कॉलेजमध्ये पाचशे पाचशे आठशे आठशे मुलं लागतात आणि असा प्रत्येकाला अडचण आहे, जशी तुम्हाला अडचण आहे तशी प्रत्येकाला अडचण आहे. तर तो जो अडचण आहे ती मी या मिशन रूममेट्सच्या माध्यमातून तुमची सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. तुमचे जे लायकिंग स्टुडंट्स आहेत ते तुम्ही शोधण्याचा प्रयत्न करा. त्यात माझं एक प्रांजळ सजेशन काय असेल ते स्टुडंट्सला असेल की तुम्ही ठरवू नका की तुमचा रूममेट कोण करायचा आहे, कारण तुमचं रूममेट ठरवण्याचं प्रमाण काय की तू पबजी खेळतोस का, तू गेम खेळतोस का, हे खेळतोस का, पण ते खरंच मुलगा चांगला आहे का नाही हे तुम्हाला माहित नसणार आहे. त्याच्यामुळे हे काम पॅरेंट्सवर सोडा. कॉलेज निवडण्याचं काम तुमचं होतं ते तुम्ही निवडलंय, हे पॅरेंट्सवर काम सोडून द्या की मुलगा त्यांना लक्षात येतं की बघितला बघितला. पॅरेंट्स विचारताना हेही विचारतात त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड काय, कुठला आहे, काय. त्यामुळं पॅरेंट्सना तुमचे चार रूममेट्स ठरवू द्या, ते बेटरच असणार आहेत आणि त्या रूममेट सोबत तुम्ही फ्लॅट करू शकता. त्याच्यामध्ये मी जे काय म्हणूया की आपण मिशन रूममेट्समधून तुम्हाला भरपूर म्हणजे आपण एक कम्युनिटी क्रिएट करायचा प्रयत्न करूया, त्याच्यातून तुम्हाला भरपूर कॉन्टॅक्ट्स मिळतील. त्यातल्या तुमच्या गावाकडचं कोणी मिळालं, शहराकडचं मिळालं तर तुम्हाला ते बेटरच होणार आहे. या वेने तुम्ही जर प्रयत्न केला तर व्यवस्थितपणे आपण आपली जी इंजिनिअरिंगची आठ तास तर ठीक आहे तुम्ही कॉलेजमध्ये घालणार आहेत, पण बाकीचे जे सोळा तास आहेत त्याचं काय, ते तर तुम्हाला फ्लॅट्स, पीजीज, हॉस्टेल याच्यामध्येच इन्व्हेस्ट करायचे, त्याच्यामध्येच तुमचे स्पेंड होणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं याच्यावरही फोकस केला पाहिजे, व्यवस्थित याच्यामध्ये केलं पाहिजे. एक प्रो टिप किंवा मी एक बेसिक टिप तुम्हाला मी सांगतो, मेस शक्यतो आता जर तुम्ही हॉस्टेल करता त्याच्यात इनबिल्ट मेस असते त्याच्यामुळे तो विषय वेगळा आहे, पण जर तुम्ही पीजी आणि फ्लॅट करताय तर तुम्ही कोणतीही मेस अशी महिन्याभराची लावू नका. जर तुम्ही तीस हजाराची चाळीस हजाराची नुसती मेस लावून टाकताय तर काय होतं की तुम्हाला रोज तिथे जेवायला जाण्याचं. त्याच्यापेक्षा मी सजेस्ट करेन की तुम्ही डेली बेसिसवर पण मेस अवेलेबल असतात, एका एरियामध्ये खूप सारे मेस अवेलेबल असतात. सो जिथे मेनू चांगला आहे तिथे तुम्ही जाऊ शकता. ओव्हरऑल ते कॉस्टिंगमध्ये पाचशे सहाशे महिना जास्त जातं, पण तुम्हाला जिथे चांगले म्हणजे आमच्या वेळेस आम्ही असंच करायचो की बाबा समजा या मेसमध्ये आज छोले भटुरे आहेत तर तिकडे जाऊया, दुसऱ्या मेसमध्ये काहीतरी चायनीज वगैरे आहे तर तिकडे जाऊया, आणि हा फायदा होतो. जर सिंगल मेस असेल तर मग ते त्यांनी जो मेनू बनवलाय तोच तुम्हाला घ्यावा लागतो. सो या वेमध्ये जर तुम्ही विचार केला तर तुम्ही तुमचे चार वर्ष जे आहेत ते कम्फर्टली किंवा एक बेसिकली इझिली तुम्ही तुमचे व्यवस्थित स्पेंड करू शकता. आणि पुन्हा माझं पालकांना सजेशन असेल की हॉस्टेल हॉस्टेल असं करू नका. जर तुमच्या बजेटमध्ये जसं मी सांगितलं लाखभर रुपयाच्या आत मिळतंय तर नक्की घ्या, काही प्रॉब्लेम नाही. पण जर खूप महाग जात आहे, त्याच्यापेक्षा जास्त बजेट जात आहे, तर उद्या चालून मुलं फ्लॅट आणि पीजीच करणार आहेत, ठीक आहे. तर त्यापेक्षा आजच जर चांगलं आपण करून दिलं तर पैशाचे पैसेही वाचतात आणि त्या वाचलेल्या पैशामध्ये आपण कोर्सेस करू शकतो, काही ना काही ते चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्ट करू शकतो किंवा तुमच्याच वरचं ते जे बर्डन असणार आहे ते कमी होणार आहे. सो या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही फ्लॅट, हॉस्टेल, पीजी यासाठी नक्की रेडी राहा. मिशन रूममेट्समध्ये जे जे इंटरेस्टेड आहेत, ज्यांना वाटतं की हे कम्युनिटी लवकर क्रिएट व्हावी, त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये मिशन रूममेट्ससाठी वोट करायला विसरू नका. I hope हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट.